दोन स्टेप मागे होतो. Ready? 1 2 3 go. बघ इथे स्माईल. चल पुढे. नाईस. मोमोडे म्हणा तू अशी खाली बघितली, छान गेलं होतं, फक्त स्टेडी.
नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझा ना गुढीपाडव्याचा शूट होता, म्हणून मी 11 वाजताच तिकडे पोचले. खरं तर मला 10ला पोचायचं होतं, पण हे मला सोडायला आले आणि सोनालीला मी क्रिशाकडे बसवलं होतं, पण मी अर्ध्या रस्त्यात पोचले तेवढ्यात क्रिशा उठून खूप जास्त रडत होती, म्हणून मग रिटर्न ह्यांना घेऊन मी घरी गेले, तिला शांत केलं आणि परत मग ह्यांनी मला सोडलं तिकडे.
होईल का इथे व्यवस्थित?
मग ते मला बोलले की मी सांभाळतो तिला, तू नको टेन्शन घेऊ. मग कसं तरी मन घट्ट केलं आणि मग तिकडे पोचले आणि 12 वाजेपर्यंत आम्हाला रेडी व्हायचं होतं, कारण की 12-12:30ला कॅमेरामॅन येणार होते. म्हणून मग त्या ताईंनी ना, मोनिका ताईंनी माझं खूप छान असं फुल लुक क्रिएट केला, मेकओव्हर पण खूप सुंदर केला, तुम्ही बघू शकता.
1 2 3 go.
आणि छान आमचं शूट करायला आम्ही घेतलं. पुढे पूर्ण बघा तुम्ही व्लॉग, आमचं शूट वगैरे कसा झाला आहे आणि नक्की कमेंट करून सांगा.
Smile. चल पुढे. नाईस. होल्ड. ये सेम पुढे घे. इथे
कसं करू?
काउंट ऑफ 3 ला लक्षात घ्या.
इकडे बघायचं पहिले, आधी खाली, नंतर इकडे ना कॅम्पमध्ये.
आधी खाली, आधी इच्छा इथे नॉर्मल. हा, आणि फक्त लुक दे कॅममध्ये, कॅममध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
Okay. Smile, look, smile, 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 smile. Hold on. Turn body माझ्या साईडला असं जरा.
येते मी.
रेडी? पहिले आधी तिथे बघ, हात खाली घे आधी. 1 2 3 go. Look, smile. Expression थोडंसं. रेडी? लुक दे इथे. फिर थोडंसं लेफ्ट साईड. बस. Ready? 1 2 3 go. Look, smile. हात ठेव तिथे फक्त, हात ठेव तिथे एकदा फोटो घेऊ.
हे चांगलं आलं असं. हा हा,
थोडीशी वडी बघ अशी इथे तिकडे. हा बस. बघ इथे.
थोडी टील कर तुझ्या साईडला, तुझा हात टील इथून पकड आता दोन्ही हात. हा कर. थोडी chin down. 1 2 3 go. Smile smile, hold. Check this.
झोक्याचं पण घ्यायचं काय?
आणि झोक्याला मला जागा आता मला त्या त्यांच्या तिकडे जायला लागेल. जागा खूप छोटा आहे.
तिथून घ्या, तिथून घेऊ शकता ना.
पकड. ह्या 2 मिनिटं तू अशी घे गुढी, तू रिलॅक्स कर आधी. हां, तू मेन आहे, तर आराम कर थोडा.
छान आलं. दाखवते मी पण.
हा दादा.
छान आलं. काय करायचं आता?
एक थोडीशी वाट पकड घे व्यवस्थित. तुमची लाईट तुझी पण लाईट
बाहेर आता बाहेर.
किती असं पकड. एक काम झालं, दुसरं काम पकड. थोडी शांत आहे आणि एक साईडलाच पकड. दोन्ही हात असे पकड, वर खाली, आउट साईडला आहे, उलट कोण इन साईडला पकड. बस, हात खाली घे ना, कम्फर्टेबल असे तुझ्या हात पकड चालेल. तिथे इकडे ठीक आहे, खाली कर, तीन खाली कर, या साईडला
ही ना लावण्य आहे, मोनिका ताईची सिस्टर. खरं हिने ना इतकं जास्त हेल्प केली ना आमची, कंटिन्युअसली गुढीला पकडून उभी होती ती पूर्ण, म्हणजे शूट होईस तोपर्यंत एंडपर्यंत तिने खरंच गुढीला पकडून ठेवलं होतं.
बिचारी लावण्या.
नंतर आम्ही खाली गेलो आणि म्हटलं चला आता वरती भरपूर झालं, आता खाली पण शूट करून घेऊया. आणि खूप जास्त ऊन होतं, इतक्या झळा लागत होत्या ना, पण इतकं सर्व मेहनत केली म्हटल्यावर चला थोड्यासाठी कशाला हे करायचं, म्हणून खाली छान छान फोटोज वगैरे क्लिक करायला घेतले, व्हिडिओज क्लिक केले.
तुझा हात खाली घे, थोडीशी बाहेर ना.
बघितले स्माईल. हँड थोडीशी मोडी असं घे, हात वर घे.
त्यांचं पण एक शूट
असं असं आम्हाला हे दिल्याशिवाय पर्याय नाही.
त्यांचं पण असं नाही इंस्टाग्राम.
स्माईल
मोनिकाला सांगावं लागेल गोल गोल.
स्माईल होल्ड. थोडीशी नजर खाली दे फक्त. मी जाऊ डाऊन तुझ्या हाताच्या ह्याच्याशी. तीन काउंट करेल फक्त माझ्या कॅम्पमध्ये बनणार. ओके, आणि स्माईल देणार. 1 2 3 गो. स्माईल. Hold down. थोडं सोडून ना असं डाऊन कर. हां
कोणी तुम्ही इथे सोडशील पाहिजे.
साडीला पळायला येणार नाही मग. डबल राऊंड आहे.
भाई माझा पण एक फोटो काढ.
झाला यांचा पण गुढीपाडवा साजरा. दादाचा पण झाला गुढीपाडवा साजरा. हा, दादा
मला टॅक्सी नाही करू.
शूट झालं आणि पटकन ओला केली. हे मला घ्यायला येत होते, पण म्हटलं नको, 3 वाजलेत आणि खूप जास्त ऊन आहे. त्यांना म्हटलं मी ओला करून येते. आणि मला असं झालेलं की कधी घरी पोचते आणि कधी क्रिशाला बघते.
पिल्लू
पहिल्यांदा मी तिच्यापासून इतका वेळ लांब होती आणि तिचा रिॲक्शन बघा फक्त तुम्ही पुढे.
ए माझं सोना,
इतकी जास्त हॅप्पी झाली ना ती, आणि खरंच मी पण खूप जास्त हॅप्पी झाले.
आलो माझा बेटा. क्रिशा, पिलू, पिलू, हो ना, सोडा ना, सोडा ना.
बसली तिथे माझं सकाळपासून. केस केस.
सोना कुठं होती पिलू तू? मम्मा कुठं गेलेली? मम्मा कुठं गेलेली? आलं माझं बाळ, आलं माझं बाळ, आलं सोनं.
हो बाई, काय काय. अरे देवा, काय
रुसली तू मम्मावर? तू रुसली मम्मावर?
केस.
I love you.
अरे माझं पिल्लू, मम्मा कुठे आहे? मम्मा, मम्मा कुठे आहे? कुठे गेलेली मम्मा? मम्माला पा दे, मम्माला पा दे. हा, तू तू मम्मा कुठं गेलेली? मम्मा कुठं गेलेली? मम्मा कुठं गेलेली? मम्मा करायचं, मम्मा तुला मम्मा करायचं, करायचं का? करायचं? तू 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 मम्माला मिस नाही केलं? तू रडली नाही मम्मासाठी? हा बेटा, तू रडली नाही? तू कशी रडली? तू कशी रडली मम्मासाठी?
पप्पा होता ना.
मम्मासाठी कशी रडली? दाखव, रडून दाखव.
पप्पा असताना कशाला रडल?
मी जाऊ का? थांबा, मी चालली, मी चालली परत. तू थांब, मी चालली. बाय बाय. जाऊ नको जाऊ. माझा जीव. पहिल्यांदा एवढं. तर आज ना खूप छान शूट झालं. मगाशी मी घरी आले आणि क्रिशा बघितलं तुम्ही किती हॅप्पी झाली. नंतर मग मम्मी होती, मग काय जेवण तर बनवलं नाही, फक्त साबुदाण्याचे वडे केले होते मम्मीने, मग तेच खाल्ले. आणि मग नंतर मग ह्यांनी आणि मी व्हिडिओ बघितली, तिथं तुम्ही बघितलीच असेल. मग ती तेच सर्व एडिट वगैरे मग अपलोड वगैरे केली. त्याच्यानंतर मग ह्यांना फिश खायची होती म्हणून मग फिश आणायला गेले आणि तिथे ट्रॅफिकमध्ये अडकलो, काहीतरी झालेलं तिकडे, मग तिथे अडकलेलो. त्याच्यानंतर फिश घेतली आणि मग आता घरी आलो आणि इतकं सारं काम आहे ना, मला स्वयंपाक पण करायचा आहे, फिश फ्राय वगैरे करायचे आणि कपडे पण खूप सारे कपडे आहेत वॉश करायला, कारण की आमच्या बिल्डिंगमध्ये इतका पाण्याचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे ना, म्हणजे दुपारी पण 1 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पाणी नसतं आणि परत रात्री पण बंद करतात हे लोकं पाणी 12 वाजता, डायरेक्टली सकाळी चालू करतात पाणी. म्हणजे आम्ही काम कसं करणार ना. आणि टाकी पण नाही आहे, जर टाकी असेल तर चला बाबा काही टेन्शन नाही, टाकी पण नाही आहे या घरात, म्हणून मग इतकं टेन्शन होतं ना. मी तुम्हाला दाखवते किती सारे कपडे आहेत. त्यांना मी आता बेडशीट्स लावलेत, 3 बेडशीट्स आहेत. क्रिशाने सुसू केली, रात्रीच चेंज केली होती, परत मग क्रिशाने दुपारी त्याच्यावर सुसू केली म्हणून मग ती पण लावली. आता 3 बेडशीट्स लावलेत. परत हे ह्यांच्याने माझे जीन्स आहेत, हे वेगळे मी जीन्स वॉश करते. आणि हे माझे टॉप्स, कुर्तीज, ह्यांचे टी शर्ट, शर्ट्स आणि इथे हे रोज वापरायचे कपडे, टावेल वगैरे हे रोज फिश क्लीन केली आहे मी. आता ह्याला मस्त मॅरिनेशन वगैरे करणार आहे आणि मस्त भाकरी आणि भात, रस्सा बघेल बनवला तर बनवेल, नाही तर मग भाकरी आणि फक्त फिश फ्राय.
काय केलं मम्मा तू?
फोन घे पाडाल
हो चला या ना जेवायला. ए दादू जेवतो का? जेव ना थोडस, अर्धी भाकर आली आता. तू काय खाणार आहे का मच्छी? ए बाई गरम येते.